छत्रपती SAMBHAJINAGAR शहरामध्ये गुन्हे शाखेनं पुन्हा एकदा पत्त्याच्या क्लबवर छापा टाकून 25 जुगारांना ताब्यात घेऊन हजारो रुपये देखील जप्त केले. तर या प्रकरणी क्रांती चौक पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संभाजी पवार यांच्या पथकानं शहरात परत एकदा पत्त्याच्या क्लबवर छापेमारी केली आहे. औरंगपुरा परिसरामध्ये असलेल्या दादा डोसा या हॉटेलच्या वर अवैधरित्या जुगार खेळत असल्याची माहिती गुन्हे शाखेला प्राप्त झाली होती. त्यानुसार मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शाखेनं त्या ठिकाणी छापा टाकून 25 जुगारांना ताब्यात घेतलाय. त्यांच्या टेबलवरील 3 लाख रुपयांची रोकड देखील यावेळी जप्त करण्यात आली असून या प्रकरणी सिटी चौक पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महदुळे, उपनिरीक्षक शेळके यांच्या पथकानं केली आहे. पुढील कारवाई सध्या सुरू आहे.
ACP Sampat Shinde, शहर विभाग. काल रात्री सिटी चौक पोलीस स्टेशन अंतर्गत औरंगपुरा पोलीस चौकीच्या समोर दादा डोसाच्या वरती पहिल्या मजल्यावर विष्णू लेखराज तनवानी यांच्या जुगार अड्ड्यावर क्लबवर क्राईम ब्रँचचे API Vinayak Shelke आणि PSI Pravin वाघ यांनी छापा मारून तेथील जवळजवळ 23 आरोपींना ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडील जुगारासाठी वापरण्यात येणारे मुद्देमाल, त्यामध्ये पत्त्याचे कार्ड्स, कॉईन, रोख रक्कम आणि मोबाईल असे मिळून 3,57,300 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला असून या 23 आरोपींवर कायदेशीर सिटी चौक येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास PSI Rathod, city चौक हे करत आहेत.